तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी गणेश चतुर्थीच्या या शुभ मुहूर्तावर तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन रेसिपी. ते आहे की मोदकची रेसिपी, पण हे थोडी वेगळी रेसिपी आहे फ्रेंड्स. तर चला आजच्या व्हिडिओ सुरू करूया गणपती बाप्पाचं नाव घेऊन.
नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओरिओ बिस्किटचे मोदक. तर त्यासाठी मी दूध घेतलेलं आहे, थोडा नारळाचं किस घेतलेला आहे आणि हे दोन बिस्किट. आधी ह्याला फोडून घेऊया आपण. हे जे क्रीम काढून घेऊया आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये कटोरीमध्ये. लगेच निघतात, लगेच निघतात, काढून घ्या असं साईडला. हे पहा, हे पहा, दोन्ही सगळं काढून घेतलं, दोन्ही बिस्किटाचे दोन्ही पुड्यातलं काढून घेतलेलं आहे सगळं. आता ह्याला आपण बारीक करूया असं. हे पहा, सगळं बारीक केलंय. आता आपण ह्याला मिक्सरला लावून घेऊया. हे पहा, बारीक करून घेतलंय मी. दुसरी पॅच घालूया. बारीक करून घेतले मी चांगलं मस्त, बिना पाणी घालता बारीक करायचं ह्याला. ह्याच्यात थोडं थोडं दूध घालून मळून घेऊया. थोडंसं तूप घालूया ह्याच्यात, एक चम्मच तूप घातलंय. कालवून घ्या असं. साईडला दूध घेतलेलं आहे, थोडं थोडं दूध घालून थोडं दूध घालायचं ह्याच्यात. गरम करून थंड करून घेतलंय दूध मी. थोडं थोडं घालून मळा. मळलाय असा बिस्किटाचा गोळा आपला, बघा मस्त झालाय. आता साईडला ठेवून देऊया ह्याला. आता हे बिस्किटातली क्रीम घेतलेले आहे ते ह्याच्यात घालून घेऊया आपण. आणि नारळाचा वाळला किस आहे ते ह्याच्यात घालूया आणि ह्याला मिक्स करूया असं. आणि त्याच्यातलं दूध उरलं होतं ते ह्याच्यात घालून घेऊया आपण. आणि ह्याचा बी असं मस्त गोळा करून घेऊया आपण. हे पहा, मळून घेतलंय मी ह्याला बी. आता ह्याचं का नाही असं गोळ करून घ्यायचे बारके बारके पटापटा. हे पहा, असं पटापटा त्याच्यात भरता येतील आपल्याला मोदक मध्ये. बघा, दोन्ही तयार आहे आपलं. आता आपण बनवूया मोदक.
हे साशा घेतलेला आहे असला, खोलूया ह्याला, तूप लावून घेऊया ह्याला, म्हणजे खाली आपले मोदक चिटकणार नाही ते. बंद करून घ्या, घालून घ्या आणि साईडना लावून द्या. असं असं कडेने सगळीकडनं असं बोटाने लावून घ्या आणि ह्याच्यामध्ये आत असं भरून द्या. थोडं वरनं बंद करून घ्या. सोपं आहे एकदम, सोपं आहे बघा. खोलूया आपण ह्याला. बघा किती मस्त मोदक झालाय आपला. चला दुसरा बी बनवून घेऊया असाच. हे पहा असं भरून घ्या मस्त, हो का, खोलून घेऊया ह्याला. बघा मोदक झालेत आपले. काय कलर आलाय बघा मस्त. बघा आपले मोदक बनवून तयार आहे. आपले मोदक बनवून तयार आहेत. बघा बघा मोदक, आणि नक्की मला सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला सगळ्यांना गणेश गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभकामना आहे. आणि नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की सांगा कसं वाटलंय मोदक तुम्हाला. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत बाय.